श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे gurupushyamurt yog आणि उद्या आहे शकंभरी पौर्णिमा. तर उद्या आपल्याला आपल्या घरासाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी असतात त्या नष्ट व्हाव्या यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करत असतो. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये थोड्याशा पैशांच्या सुद्धा अडचणी असतात. या अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये पगार येतो, पण तो पगार आपल्या घरामध्ये पुरतच नाही. कारण का? घरामध्ये नकारात्मक शक्ती असतात, तर त्यामुळे हे थोडेसे दोष आपल्याला जाणवत असतात. घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, सतत भांडण, कटकट, वादविवाद हे होतच राहतात. अनेक प्रकारच्या अडचणी येतात. नवीन व्यापार चालू करा, व्यवसाय चालू करा, शेतीमध्ये अनेक प्रकारच्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला अडचणी येत असतात. त्यासाठीच उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला हे जे एक फळ आहे तर ते आपल्याला घरात घेऊन यायचं आहे. आता हे कोणतं फळ आहे तर बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, याला धतुरा म्हटलं जातं. तर हे धतुरा आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी घेऊन यायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी घेऊन या आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा धतुरा व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता बघा, हा उपाय आपण कशासाठी करत असतो, तो भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी. भगवान शिवशंकर हे असे एक देवता आहेत ना, तर ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा प्रसन्न होत असतात. आणि भगवान विष्णूंना भगवान शिवशंकरांची उपासना ही अतिशय प्रिय आहे. कारण का, भगवान विष्णू हे भगवान शिवशंकरांचे आराध्य आहेत आणि भगवान शंकर हे भगवान विष्णूंचे आराध्य आहेत. तर त्यामुळे जर आपण दोघांची सेवा या दिवशी केली तर आपल्या जीवनातील त्रास हा दूर होण्यासाठी मदत होते. तर त्यासाठीच आपल्याला हा जो धतूर आहे तर तो आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. आता घरामध्ये आणल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. प्रथम एक प्लेट घ्यायची आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल घ्या, नसेल तर मग आपलं साधं जे पाणी असतं तर ते घेतलं तरीही चालेल. एक छान तुपाचा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा, अगरबत्ती, फूल वगैरे असेल तर ते फुलं वगैरे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सकाळी तुमची ज्या वेळेस देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला हा जो धतूर आहे तर तो प्रथम पाण्याने त्यावरती अभिषेक करायचा आहे. प्लेटमध्ये ठेवायचा, प्रथम पाण्याने त्यावरती अभिषेक करायचा. ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पाण्याने अभिषेक करायचा, दुधाने अभिषेक करायचा आणि परत पाण्याने अभिषेक करायचा.
हे सर्व झाल्यानंतर त्या धतुऱ्याला आपल्याला थोडीशी हळद लावायची आहे. हळद भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते, त्यामुळे त्या धतुऱ्याला आपल्याला हळद लावायची आहे. हळद लावल्यानंतर आपल्याला हा जो धतुरा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये जी भगवान शिवशंकरांची पिंड असते, मूर्ती असते, तर तिथे आपल्याला तो अर्पण करायचा आहे. आता बघा, तुम्हाला मी सजेस्ट करेल की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो मंदिरामध्ये करा, कारण मंदिरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा असतात. तर त्यामुळे शक्य शक्य झालं तर आवर्जून तुम्ही हा जो धतूर आहे तर तो मंदिरामध्ये तुम्हाला अर्पण करायचा आहे. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती तो धतुरा तुम्हाला अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तिथे तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. आता बघा, जर तुम्ही घरामध्येच तो अर्पण केला तर एकवीस दिवस तो धतुरा तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे आणि एकविसाव्या दिवशी तुम्हाला तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. रोज तुम्ही तो खाली काढून घेऊ शकता आणि परत तुमची रोजची देवपूजा झाल्यानंतर तो धतुरा परत तुम्ही तिथे ठेवू शकता. पण तुम्ही ला मी सांगेल की तुम्ही मंदिरामध्येच हा जो धतुरा आहे तर तो तुम्ही अर्पण करा, कारण घरामध्ये थोड्याशा निगेटिव्ह एनर्जी असतात आणि मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पॉ पॉझिटिव्ह एनर्जी असतात. याचे फायदेही आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा. या उपायाचा आणखीन तुम्हाला खूप छान छान जर अनुभव घ्यायचे असतील तर फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करून बघा, तुम्हाला याचे खूप छान रिझल्ट येतील. आणि तुम्हाला हा जो उपाय आहे किती पौर्णिमा करायचा आहे तर हे पण लक्षात घ्या. तर तुम्हाला हा उपाय पाच पौर्णिमा करायचा आहे. पाच पौर्णिमा म्हणजे आता ही उद्याची जी पौर्णिमा आहे ती, त्यानंतर परत पुढच्या महिन्यात पौर्णिमा येईल ती, अशा तुम्हाला प्रत्येक पाच महिन्यातील पाच पौर्णिमा तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा. या उपायाचे खूप छान रिझल्ट तुम्हाला येतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.